उद्या गौरवच्या लग्नाला लवकर जावं लागल बर का.
अरे खरंच त्या गौरवचं लग्न आहे खरं उद्या. अरे पण आपल्याला क्लच थोडा आवळून घ्यावा लागेल, नाही तर गाडी ओके आपली. फोन लाव ना पीटरला.
पीटरला?
हा.
हॅलो पीटर, कुठं आहे?
अहो, इथं आहे गॅरेजला.
अरे इथं गाडी बंद पडली होती नगर रोडला.
बरं बरं, आलो आलो. हा. अरे दिनेश, काय? चाल बघ, त्याची गाडी बंद पडली, पाहून यायचं आपल्याला एक जण.
चला बरं.
चल चल. क्लिअर झाला. हा, झाला, चला.
अरे यार, तू तर म्हणे गाडी बंद पडली. आपलं फक्त प्लस तर पाहायचंय आपल्याला. गाडी चांगली, बंद नाही पडलेली.
आता तसा आला नसता, त्याला फसून बोललेलं.
अरे आलाय पीटर. हा.
काय रे, बंद पडली काय?
एक क्लच ढिल्ला आहे.
येडे का काय? एवढ्या लांब उठवलंय कशासाठी?
अरे आला ना, उद्या आम्हाला लग्नाला जायचंय, या करून एवढं.
बरं बरं. अरे दिनेश, पाहुणे जाऊ.
अरे यार, खाली झोपून काय करू आलाय मशीनला? अरे मशीनला काही तरी नाही हो.
हा ना, ते पाण्याचा माप एक कनट नाही आणि ते पाणी काय वाटले आणले.
यांना कशाला बोलिले आपण?
काय भाऊ, अरे मशीन कुठं खोली तो? हा बा, हे आवळायचंय आपल्याला क्लच.
अरे मी नाही डॉक्टर फिटर इथं 5 मिनिटात नीट करतो मी.
अरे भाऊ, अरे 5-5 मिनिटं काय चालले ते? अरे काय आपल्याला क्लच आवळायचं, तो खाली झोपलाय, गाडीच्या खाली गेलाय.
पाण्याच्या मापसा ना काय तिथं पाय बरं काय.
म्हणजे तुम्ही मला शिकू राहिले का?
बरं होऊ दे भाऊ, याचा आता होऊ दे.
आता काय करतोय पाहू आपण.
हा. अरे काय पिटर आणले
मालक, हे टायर खोलावं लागेल.
हा, खोलू ना.
काय भाऊ, अरे टायर ना खोलू ते.
अरे बाबा, एक काम करा, आम्ही करतो आमच्या पद्धतीने, टायर नाही खोली. सावलीत जाऊन बसा बरं तुम्ही, वा बरं.
टाकशील बंद पाडून गाडी.
अरे राव, ते क्लच राहिलाय तिकडं, टायरचा काय विषय आहे?
टायरचं काम आहे.
अरे काय फिटर झालोय का मी इथं?
बघा तू गाडी चांगली, ते क्लच आवळून घ्या.
बरं बरं.
अरे भाऊ, अरे कुठून आणले तो आहे पीटर? मला नाही वाटत भाऊ हे काम करते ना. फक्त क्लच तर राहू, हे काम वाढून ठेवते. इथं बसू आता.
ही का नाही भाऊ कलरची वायर? अय, नाही दिसत नाही भाऊ. नको नको.
आलं आपल्याला नाही जमायचं असं खोललंय.
हो. अरे खोपडीत पाहू ना.
नको नको, चला चला, तुम्ही राहा, मी इथे येतो.
अरे अरे भाई, सारे खोलले भाऊ. अरे ना उघड होईन बस आहे. चल थांबा मला येऊ दे.
आले असून तर निघल्या गाडी.
झाले असं लय बायन पिटर इतके माग आहे का मग गाडी मन पडली होती, ते अशी करून दिली ती तवाच.
खरंच काय?
हा.
अरे पण ते टायर खोलीत होते रे भाऊ.
हा, ती आर्गे करीत असतील.
काय नाही, जाऊन पाहू ना, झाले असन मला वाटतंय बरं का, बरा टाइम झालाय, पाहू जाऊन.
हा.
अरे हे कुठं गेलेत पण गाडी नाही फिटत इथं.
अरे अरे कुठे गेले बाबू? अरे अरे बाबू, अरे गाडी काय केली राव त्यांनी, तुला म्हणलो होतो.
अरे हे पाय सारे फोडली का काय केलंय?
बाबू, ते लग्न राहिलं भो, ते कलासाठी आपण केलं असतं ते.